भारत संघटना उज्जाव किस हे जो घडवून आणलेला उपक्रम म्हणजे किल्ला कोर्ट मेकिंग कॉम्पिटिशन जे घडिले जाल्यार आयज म्हाका हासर जज एक हांगा आपयल्लो आनी इतलें म्हाका आणि इतले हें बरं दिसले हे भुरग्यांनी आम्हाला सामको भरग्यांनी आशिल्ली माहिती

आम्ही उलयतात फोंडे महालाचा सुपूर आणि पुराय गोयच्या राजकारण समाजकारणात आपणाले वेगळेपण जपती फोडेचो आमदार मंत्री आदलो मुख्यमंत्री खासदार अशा साबारक यशस्वीपणा आमचे तुमच्या सगळ्यांचे ना गोयच्या समेस्त भोजन समाजाचे फुडारी सर्गेश रवी नायक हांचे गोयच्या राजकारणात खऱ्या अर्थान भंडारी समाजाचा उगम तल्याण करांनी खूपशो राजवटी सोसलो पोर्तुगीज ब्रिटलीश ह्यांच्या उपरात काही तथाकथित लोकांनी आमी भाटकार म्हणतात आणि तांची राजवट म्हणजे भाटकारशा आणि गोयकारांची खूप वर्षांची भाटकारशा चलली लोकांनी सोसली आणि अचकित एकोणीसशे चौद्याऐंशी वर्ष फोंडेच्या रवी नाईक मगो पक्षाच्या तिकीटांचे वेचून आरात एकोणीसशे एकोणनव्वद वर्ष ते मगोच्याच तिकीटाचे मडकच्या वेचून आले आपल्या सुमार चाळीस वर्षांच्या राजकीय कार्यकाळात रवी नायक वट्ट सात खेपे हातूत आडवात फक्त दोन सात खेपे गो विधानसभेत ते वेचून आले सात खेपे वेचून ये हो एखाद्या वेळात विक्रम जाऊचो ना मात मगो, काँग्रेस आणि भाजप अशा साबार पक्षांच्या तिकीटांचे वेचून योपी ते भोतेक पहिलेच फुडारी थरले रवी नायकांचं आमदार मंत्री मुख्यमंत्री खासदार असो प्रवास पळल्या टप्पो गाठपी एक एकमेव मनीस थारता तांची जीन सद सर्वसामान्य लोकांची सेवा करपाक करमान्य सर्वसामान्य गोरगरीब जनतेक न्याय हो हे सदांच मतीत दवरून जागृत कार्यावळी घडवून हाडली त्या भारत कोळ मुणकरांचा प्रश्न म्हणा बाब रवी नायक आणि सदांच ते दिला आणि रवी नायक हाणी मळारच नाही जर शैक्षणिक आणि सांस्कृतिक मळारही क्रांती घडली चूल आणि मूल हातूत घुसपल्ल्या बायल मनशां महिला आपमजत गटांची थापणूक करून आत्मनिर्भर करपाचे पाऊल उखलपी मनीस म्हळ्यार रवी एखादी बायल स्वावलंबी जाल्यार पुराय घराणे सुदारतले हे तत्व नायक हा आदींच जाणून ते परी यत्न केले आज गोयभरातली महिला मंडळां जावं आपमजत गटां उगडा सदांच मतीत दर्गेस्त रविनायकांचे कार्य सर्वसामान्यांच्या हिसबा भाटकार गोयत्शाही खाला चिड्डल्ल्या कूळ म्हणकारांक मान वयर करून जगपाचो आधार दिलो तो सर्गेस्त रवी नायक कायदो सगळ्यांस सारखो हालीचे फुडारी फकत ह्यो घोषणा दितात मात एकोणीसशे णव्वदच्या काळात गोंय सरकारचे गृहमंत्रीपद सांभाळना रवी नायक ही नामनेच्या नावाडग्यां तांची सुवात दाखोवन दिली तातूत ते वेळावेले काय आमदार मंत्री आशिल्ले ही गजाल पुराय गोयच्या लोकांक खबर आसा त्यावेळार केंद्र सरकारा सरकाराकडल्यानही